हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर नवऱ्याबरोबर थोडं भांडण झालं होतं, त्यामुळे व्हिडिओ बनवायचा की नाही ह्या मूडमध्ये नव्हते मी. नंतर म्हटलं चला आपण आपलं काम करत राहूया. सो व्हिडिओ बनवायला नंतर सुरुवात केली. तर इथे खोबरं आहे, मी सुकं खोबरं भाजून घेतलं होतं कढईमध्ये. त्याचप्रमाणे इथे अर्धा एक इंच आलं आणि बा दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या छान अशा कढईमध्ये भाजून घेतल्या. त्याच्यानंतर तीळ आहे, दोन चमचे तीळ आहे. तर तीळ पण आपण छान असे खरपूस ना भाजून घ्यायचे आहेत, एकदम बारीक गॅसवरच ठेवायचं आहे. आणि तीळ व्यवस्थित भाजून झाले की ते काढून घ्यायचे. आता इथे आपण खसखस घेतलेली आहे, एकच चमचा छोटा टीस्पून खसखस पण आपण छान भाजून घेऊन काढायचे. इथे सात ते आठ ला हिरव्या मिरच्या आहेत त्या घ्यायच्या आणि त्या बाजूला ठेवायच्या. हिरव्या मिरच्या मसाल्यामध्ये ॲड नाही करायचं. खोबरं भाजण्याआधी मी कांदासुद्धा भाजून घेतला होता. तर आज आपण ना हिरव्या मसाल्यातलं चिकन करणार आहे. तर त्यासाठी चिकन उकडं उकळून घ्यायचं, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे नेहमीप्रमाणे कांदा, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर घातली आणि छान कुकरमध्ये ते फ्राय करून घेतलं. हळद वगैरे घातली, व्यवस्थित फ्राय केलं, ते सुद्धा हळद छान मिक्स केली. त्याच्यामध्ये चिकन घातलं. एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलं होतं, चिकन ॲड केलं, चिकन छान त्याच्यामध्ये मिक्स केलं, छान परतून घेतलं चिकन. आणि पाच ते दहा मिनिटानंतर त्याच्यामध्ये गरम पाणी घातलं आणि चिकनच्या ह्याच्यावर सॉरी चिकनमध्ये गरम पाणी घातलं आणि वरती झाकणी ठेवून मी पाणी घातलेलं आहे. म्हणजे कुकरमध्ये फक्त मी शिजवून घेते, पण कुकरला शिट्टी नाही लावणार आहे. तर इथे लाईट गेली होती आणि आज म्हटलं काय करायचं, लाईट बराच वेळ नव्हती. तर म्हटलं चला आज आपण आपला पाटा वरवंटा काढूया आणि मसाला मस्त वाटून घेऊया. तर इथे कांदा, खोबरं, आलं लसूण जे भाजतं पाट्या वरवंट्यावर वाटण्याआधी ते असं थोडं चेचून घेतलं तर वाटताना ते बरं पडतं. तिथे मसाल्यामध्ये कांदा, आलं लसूण, खोबरं, कोथिंबीर सगळं काही वाटणामध्ये आहे. त्याचप्रमाणे तीळ, खसखस हे सगळं एकत्र वाटणार आहे. तर इथे मस्त पाटा घेतला आणि वाटायला मसाला सुरुवात केली. थोडंसं तुम्ही पाणी घातलं तरी चालतं, मग ते छान बारीक असं वाटलं जातं. तर सगळा मसाला वाटून झाला. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या त्या वाटून घेतल्या आणि त्या एका वाटीत काढल्या. इथे आपलं चिकन छान शिजलेलं आहे. तर हा जे तुम्ही बघताय ती कोथिंबीर आहे, हिरवी मिरची नाही. ते इथे कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीर ह्याचं मिक्सचर आहे आणि हा मसाला मी एकत्र करते. तर ह्याच्यामध्ये मिरची ॲड केलेली नाही आहे, कारण की मुलांसाठी पण मसाला काढायचा असतो. तर कढईमध्ये इथे तेल घेतलेले आहे. तेल छान गरम झालं की आपला हा कांदा लसूण असा खोबरं मसाला आहे तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा.
आणि तो छान भाजून घ्यायचा तेल सुटस तोपर्यंत. ह्याच्यामध्ये लगेचच मिरची ॲड करायची नाही आहे. आधी हा मसाला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा, भाजून घ्यायचा. ह्याच्यानंतर हे मिरची आपण ह्याच्यामध्ये वाटलेली ॲड करायची आहे. मिरचीचं प्रमाण तुमच्या घरातल्यानुसार कमी जास्त करू शकता. ह्याच्यामध्ये आता धनेपूड घालायची आणि थोडी बडीशेप पावडर पण एक चमचाभर घालायची, म्हणजे ज्यांना कोणाचा मिरचीचा त्रास होत असेल हिरव्या मिरचीने तर तो होणार नाही. तर मसाला आपला व्यवस्थित भाजून झाला की ह्यामध्ये आपण चिकन घालायचं आहे. तुम्हाला जर फक्त सुक्कं चिकन करायचं असेल तर तुम्ही चिकन घालायचं आहे, चिकन स्टॉक म्हणजे चिकनचं पाणी आहे ते एक दोन चमचेच घालायचं. तर मी ते थोडंसं ग्रेव्ही टाईप ठेवलं, त्यामुळे जास्त पाणी ठेवलेलं आहे. ते व्यवस्थित एकत्र करायचं आणि त्याला एक पाच ते दहा मिनटं छान उकळी येऊन द्यायची. ह्याच्यामध्ये चव घेऊन पुन्हा मीठ वगैरे तुम्ही घालू शकता. आणि इथे तुम्ही बघता मस्त असं हिरव्या रश्श्याचं चिकन आहे ते तयार झालं आहे. खूप सुंदर लाग म्हणजे खूप सुंदर सुवास येत होता घरामध्ये. हे तुम्ही चपातीबरोबर, भाकरीसोबत, भातासोबत पण खूप सुंदर लागतं, अफलातून लागत होतं. तर आम्ही पण पहिल्यांदाच असं हिरवं चिकन बनवलं आणि खरंच खूप छान झालं होतं. नक्की करून बघा. आणि आजचा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि नक्की हे चिकन करा, मस्त लागतं, अफलातून लागतं. तर पुन्हा भेटूयात एका वेगळ्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.